पोस्टाच्या पार्सलद्वारे मागविलेली एक तलवार आणि एक खंजीर पोलिसांनी केली जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील पद्मावती नगर, बारवाले कॉलेजच्या पाठीमागे येथील एका व्यक्तीने त्याच्या नावावर धारदार तलवार व खंजीर पोस्टाद्वारे मागवितलेले असून सदर तलवार व खंजीर डिलिव्हरीसाठी आज दिनांक 9 सोमवार रोजी येणार असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. त्यावरून पोलिसांनी गांधी चमन post office, railway station road, Jalna येथे सापळा लावून गुप्त बातमीदारांनी कळवलेल्या इसम एक खाकी रंगाचा आयताकृती बॉक्स घेऊन जाताना दिसल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सय्यद तौसिफ सय्यद शफीक, वय 23 वर्षे, राहणार पद्मावती नगर, बारवाले कॉलेजच्या पाठीमागे, जालना असे सांगितले. त्याच्याकडील खाकी रंगाच्या आयताकृती पुठ्ठ्याच्या बॉक्सची पोलिसांनी झडती घेतली असता त्यामध्ये 5000 रुपये किमतीची एक धारदार तलवार व 1000 रुपये किमतीची एक धारदार पाते असलेला खंजीर मिळून आला आहे. तलवार आणि खंजीर जप्त करण्यात आले असून सदर आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे कदीम जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, police head constable Paware, police head constable Wagh, police head constable Ghuge, police head constable Rathod, police head constable Jaywal, police Naik Patel, police constable Kale, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना व पोलीस स्टेशन कदीम जालना येथील पोलीस हेड कॉन्स्टेबल जायभाय व पोलीस कॉन्स्टेबल पवार यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.